तिथे कधी तिथे त्यांना जावं लागतं ना जाणे कुठे.
हाय फ्रेंड्स,
ते पोचतात तिथे आणि
आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे.
उत्तम जर्म प्रोटेक्शन. इंडियाचा पहिला साबण जो देतो 12 तास प्रोटेक्टिव्ह शील्ड सुद्धा. सुरक्षेचा विश्वास आता
दुसरी पॅन्ट घालू.
आता होय, इतके उशीर घातली आता का बदलती पॅन्ट?
किती?
मला काय माहिती. झालं का सगळ्याचं जेवण? आमचं जेवण झालं, निवांत बसलो तो ते बघत देव माणूस सिरियल.
फिनाईल विसरून जाल ताई तुम्ही. शक्ती लायझॉलचं आहे फक्त 69 रुपयांमध्ये.
तुमचं झालं का जेवण?
लागतं फिनाईलपेक्षा अर्ध आणि देतं
हे ज्या मामा वारला काल.
9% आणि किड्या मुंग्यांना पळवून लावतं.
हिचा मामा वारला काल, ते अटॅक आला वाटतं त्याला. मामाला अटॅक आला वाटतंय. मुंबईचा मामा त्याचा.
बाथरूम डल तर मूडही डल. डिटर्जंटने घासतो तर डिटर्जंट हटवा, हार्पिक बाथरूम क्लीनरची चमक आणा. हा मान्सूनचा चिकटपणा काढतो आणि करतो 10 पट
बघ, रात्रभर झोपली नाही ती.
बाथरूम चमकेल तर दिवस बनेल.
सकाळी बी झोपली नाही.
पप्पा इकडे येऊन.
ते काय पाडलं? तो ड्रायव्हर फोडला, तोडला ना, चुकून तोडलाय ना.
मी ते इकडे होती. पॅन्ट बघायला गेली आणि ते खाली पडलं, धडाम पडलं खाली.
चुकून तोडलाय ना. हा काही नाही, ड्रायव्हरच तोडला आपला.
पहिले तुझ्याकडे बघीन बघ.
ए.
एवढं मी बोंबलून सांगते तरी.
राहून दे आता, येईल का तुला लावायला ते?
नाही येणार.
राहून दे.
कोरड घासायला अशी करता.
तुटले आता ते सगळंच.
तू तू लावा. सायकल बंद मला.
आता आता हे जी सायकल खेळायची वेळ झाला. अहो गेली सायकल आणा नाही का?
चला लंगर तोडूया.
रुमाल आणखी माझ्यावरती हात काढून येतोय का हाताला तुझ्या? आण सायकल तुझी. याचं सायकल खेळायचा टायमिंग झाला आता. इतक्या उशीर बसली बसली, आता सायकल खेळायला गेली.
तू जेवली का? सांग की आज काय काय खाल्लं, काय काय नाही. हा होय दिदो, जेवली का नाही तू?
जेवली की.
काय खाल्लं बाळा?
आणि भात.
होय.
हे दोघांचे नाही खायचं.
आहे का सायकल आणली, तुम्हाला दाखवतो सायकल. हा का हिची सायकल बघा.
काय? पडदा लाव.
हिने सायकल आणली इकडं.
पाहुणे बाय, हो आधीच लय जागरण झालंय रातच्याला, आराम करो, चलो.
हे बघा.
ठीक है.
काय म्हणता मग, झालं का जेवण तुमचं?
कुछ और हाथ लगा का?
आज सांबर भात खाल्ला आम्ही.
सब कुछ बहुत अजीब सा लग रहा है.
मतलब?
यहाँ पे भी
आणि भजी आणली होती, भजी, कांदा भजी.
यहाँ पे जो गोपाल बन के आया है ना, कल रात को उसके साथ थी.
अरे यार, ये तो बहुत खतरनाक आदमी लग रहा है हमको.
वही तो.
तुम एक काम करो, जिसका पति मिसिंग हुआ है उसे थोड़ी दोस्ती बढ़ाओ, उसको ऐसा लगना चाहिए कि तुम उसकी सबसे अच्छी दोस्त हो. देखना वो कुछ ना कुछ
ते बघा, ड्रायव्हरच खोलाय गेली आता. राहून दे ना बाळा आता.
लगेगा.
तुम समझ का नहीं रही हो जो उसके पति का हुआ है.
हो का?
हेलो, तुम समझ रही हो ना मेरी बात?
हा, तिथं आणून लावली. आता सायकल खेळायचं आहे ना?
कहाँ हो?
खेळ की आता सायकल.
जेवायचंय.
काय केलं तुला मम्मीने जेवाय? हा, सकाळीला स्कूलमध्ये जाताना डोसा केलता. खूप छान डोसा करते तिची मम्मी.
अरे हा तिथेच खणतोय जिथे मी मॅटची डेड बॉडी पुरली आहे.
जरा नर्वस नर्वस साईज आहे. मामा वारलाय ते.
दाखवतो चांगला काय आहे.
दाखवू का? हो का?
मला मोबाईल.
आहे का? आता झालं गेलं विसरायचं त्याला काय आता. हा का, कशी नर्वस बसली.
दीदी पटकीने खाण्याच्या भांडी लागते.
खिशातला मोबाईल काढा बाळा.
तेवढ्यात मायाच्या खोलीत मीरा आली. आणि तिच्यापाशी धावून गेली. माया घाबरलेली असली तरी मीराने मुख उघडलं.
माझी इच्छा नाही आज बोलायची, मी काय आज बोलू शकत नाही बघा, सॉरी.
अशातच पीराने जोरात दार ढकलत नर्मदाच्या खोलीत प्रवेश केला.
माझे मामा एक्सपायर झाले, त्याच्यामुळे मी काय बोलू शकत नाही.
दामोदरचा गळा धरला. अशी काय घटना घडली असेल ते पाहूया आजच्या
त्यांना अचानक अटॅक आला, मरण्यासारखे नव्हते बरं का. त्यांनी आम्हाला लय जीव लावलेला.
अगं, रडू नको.
मी काय बोलू शकत नाही, सॉरी.
हा, तू माझ्याशी बोलत नाहीये, हसत नाहीये.
तिकडे घ्या की कॅमेरा, नका घेऊ इकडं.
लागली रडायला. काय करा आता, झालं गेलं, झालेल्या गोष्टीला रडायचं का सारखंच बसायचं का आता रडत सारखं? झालं गेलं, आता काय करणार आहे? होणाऱ्या गोष्टी टाळू शकतात का नाही? अटॅक आला तिला, ते तिथंच जागेवर खलास झालं.
आई, मी तुला एक पोएम म्हणून दाखवू?
ती
त्यांना तिच्या मामांना अटॅक आला, ते जागेवर खलास झालं.
नाही नाही तर कॅट पण दाखवते.
इथं दिवसभर रडत बसलं हे.
बस मला.
अरे दिवसभर बी झोपलं नाही आणि रातभर बी झोपली नाही ती दीदीची मम्मी
अहो, लहानपणापासून जीव लावलाय आमच्या.
साक्षी. अगं मान्य, आता लहानपणापासून जीव लावलाय, पण आपण आता आपली बी काळजी घेतली पाहिजे ना. हा, झालं गेलं, त्याला आता काय करणार आहे तू सांग.
तुला एक गाणं माहितीये? ससा रे ससा, दिसतो कसा, कापूस विणून ठेवलाय जसा, कापूस
त्यांच्यासारखा माणूस नाही, खरं सांग, सिरियसली.
का दोन धारा अश्रू
रे कापूस, नको कापूस कापूस.
पाहिलं का? पाहिलं?
आई, का नाही?
हा, बास कर की मग आता. ए
ऐकलं नाही ना की आई बाबा असाच त्रास.
मला काही कारणास्तव जाता नाही आलं, त्याच्यामुळे मी काही गेली नाहीये बघा.
किती समजावून सांगितलं होतं.
आमची आत्या आली ना फलटणला, मग मी भेटायला जाणार होते.
जाऊन दे, मॅडमचा मूड नाही, ती रडते सारखीच आठवण आली की.
आज आपण करणार आहे
आता काय करणार आठवण येऊन तरी सांगा बरं.
जर मी काहीच बोललो तर तू बोलशील ना माझ्याशी?
म्हणजे मला कळलं की माणसाचं आयुष्य कसं असतं पाण्याचा बुडबुड असतो बघा.
नाही
आपला एका जीव जर घेतलेला असतो व्यक्ती, तर ती गेल्यानंतर काय होतं ती त्या व्यक्तीलाच माहित असतं.
तिकडे बघायची मागील शेजारी आई आणि बाजूला उभा राहिलेला बाबा.
मी त्यावर काय लिहिू? माझ्या राघवनी माझ्या आईला मारलं.
म्हणजे वाटलंच नव्हतं मला तर ना, सांगितलं ना 2-3 वेळा, मला खरंच वाटलं नव्हतं अक्षरशः.
माझ्या कुत्र्याला दक्षता नाही मिळत.
मग माझ्या भावाला मी फोन केला, मला खरं वाटलं, नाहीतर मला खरंच वाटलं नव्हतं. मी आज दिवसभर लाईव्हवर नाही, व्हिडिओ नाही, काय नाही.
मी घरात आलो ना तेव्हापासूनच पाहिलं.
हे आम्ही आधीच व्हिडिओ काढलेले असतात तेच टाकले.
वेदा जेव्हा बाबांचं वेदावरती खूप प्रेम आहे. वेदा जेव्हा हरवली होतीस, कुठे कुठे नाही शोधलं तिच्या बाबांनी.
मी स्वयंपाक सुद्धा तुम्हाला खोटं नाही सांगत, 3:30 वाजता केलाय.
किती घाबरले होते मुलं, किती काळजी करत होते तिची.
पोरी स्कूलमधनं आली, तिला डब्याला दिली, तिचीच तिने खाल्लं.
आणि वेदाला जेव्हा बरं नसतं, वेदा जेव्हा आजारी असते ना, तेव्हा
म्हणजे मला असं सांगू पण नाही शकत आहे.
ऑफिसला सुट्टी घेऊन तिच्या जवळ थांबतो, तिची काळजी घेत होतो.
लहानपणापासून आपल्याला नाही का सख्या मामाच्या वर जीव लावलेला एखाद्या व्यक्तीने कसं होतं त्यालाच माहिती असतं.
पण वेदाला तर काळजीच नाहीये ना तिच्या बाबांची. देवळात वेदा तिच्या बाबांना नको नको ती बोलली, त्यांना किती त्रास झाला माहिती?
सख्या आत्याच्या वर जीव लावणं.
जाऊ दे. मी का सांगते ना तुला हे सगळं, त्याचा काही फायदाच नाहीये. वेदा तेच चित्र आहे.
मामा नाही आपले कधी इकडं घरी आले. आत्या आली आमची, आत्याचा पोरगा, मामा नाही. अजून मग मला असं वाटतं की नाही, असं नसेल घडलं, असं नसेल घडलं. माझी अख्खी भांडी सगळं आहे तसं ठेवलंय मी. माझी इच्छा पण होती, आज रात्री सुद्धा झोप नाही कसलीच.
वेदी कंबरडं मोडून ठेवलं होतं.
दिवसभर बी झोपले नाही. माझं डोकं लय दुखतंय बघा.
होतं, आम्हाला शिकवून द्या. किती बघितली तिने. त्या काजूची भेटली, पण तिला त्रास द्यायला दीदीला सांगवलं आणि तिने हॉलभर मोहरी सांडवून ठेवली.
मला असं होतंय तिला किती किती त्रास होत असेल आमच्या आत्याला.
अगं, ती मोहरी उकळायची म्हणजे
मी नाही बोलत, तुम्हीच बोला, मला कशाला बोलायला लावताय?
ओ आत्या, मोहरी उकळायची ती तशी नाहीये.
आता तुझं मनोगत व्यक्त करते तर आता काय करायचं?
मानगुटीवर बसणारी हडळ आहे, हडळ.
जाऊन द्या.
मूर्ख समजत होतो आपण तिला, पण अतिशहाणी निघाली. आत्या,
बोल मग आता त्याचं जरा व्यवस्थित झालं जरा ती.
की तिला नावे ठेवताय मला कळत असेल.
Good night, sweet dream, take care.
पण तिचं कौतुक
काळजी सर्वांनी.
आणि तिचं.